प्रेरणादायी व सुबोध जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणास भारतीय पहिली महिला हवाई दलात मार्शल पद्मा बंदोपाध्याय यांची माहिती मी आपणापुढे सादर करणार आहे. ती पहा. एअर मार्शल बंडोपाध्याय यांना परमविशिष्ट सेवा पदक मिळालेलं आहे, अतिविशिष्ट सेवा पदक मिळालेलं आहे आणि पदक PHS मिळालेली आहेत. त्या भारतातील हवाई दलातील माजी फ्लाईट सर्जन आहे आणि भारतीय हवाई दलात एअर मार्शल पदावर त्यांची पदोन्नती मिळालेल्या त्या पहिल्या महिला आहे. आणि अशा प्रकारे त्यांचा जन्म 4 नोव्हेंबर 1944 साली आंध्र प्रदेशात तामिळ भाषिक अय्यर कुटुंबात झाला आहे. आणि त्या जेव्हा 4-5 वर्षाच्या होत्या तेव्हा त्यांच्या आईला क्षयरोग झालेला होता आणि त्या क्षयरोगाने ग्रासलेल्या आईची सेवा करणे त्यांना भाग पडले होते. 4-5 वर्षाची असताना तिला त्या आईच्या काळजी घेणे हे त्यांच्या बाळकडूच त्या अशा ग्रासल्या होत्या त्या सेवा केल्यामुळे. आणि मग आईची काळजी घेण्याची जबाबदारी त्या लहानपणापासूनच त्यांना घ्यावी लागली. मग लहानपणापासूनच त्या आजाराला आणि आईच्या काळजी घ्यायला ग्रासल्या होत्या. दिल्लीत घोडे मार्केट परिसरात त्या राहत होत्या. तर त्यांच्या शेजारीच डॉक्टर SI Padmavati प्राध्यापिका होत्या. तर ते लेडी हार्डिंग मेडिकल कॉलेजमधील मेडिसनच्या पद्मा यांनी सांगितलं की त्यांच्या आईचा आजार आणि सफदरजंग हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलायझेशनचा अनुभव आणि विचारासारखे तिच्यासारख्या नावाची महिला तिची अशी शेजारची भेटल्यामुळे तिलासुद्धा वैद्यकीय किंवा डॉक्टर होण्याची प्रेरणा सुरुवातीपासूनच त्या शेजारच्या बाईकडून मिळाली. आणि मग काय केलं तिनं, तिचं शिक्षण मग दिल्लीला झालं. दिल्लीला Tamil Education Association Senior Secondary स्कूलमध्ये मानविका प्रवाहात त्यांनी शिक्षण घेतलं आणि शाळेतूनच पदवी घेतल्यानंतर त्यांनी लगेच दिल्ली विद्यापीठात मानवतेतून विद्वान प्रवाहात कठीण आणि असामान्य संक्रमण केले आणि शिक्षण घेतले. एवढंच काय, 1963मध्ये पुण्यातील सशस्त्र दल वैद्यकीय महाविद्यालयात त्यांनी शिक्षण केले पुण्यालासुद्धा. आणि मग 1966मध्ये हवाई दलात त्या दाखल झाल्या. 1966मध्ये आणि त्यांनी विंग कमांडर SN बंदोपाध्यायशी लग्न केलं. आणि 1971च्या भारत पाकिस्तान युद्धात त्यांनी पुष्कळ अशी सेवा करून दोघांनी मग त्यांच्या विशिष्ट त्यांना सेवापदक, त्याच्या वर्तनाबद्दल त्यांना विशिष्ट सेवापदकही मिळालं. एवढंच काय, IAF जोडपे होते ते, तर ज्यांना त्याच्या इन्व्हिटेचर पिरियडमध्ये राष्ट्रपती पुरस्कारसुद्धा मिळाला होता. तर अशा पुष्कळ क्षेत्रामध्ये गाजलेली पद्मा बंदोपाध्याय ह्या खूप प्रसिद्ध आहे. तर Aurora Place Medical Society of इंडियाच्या फेलो बनणाऱ्या त्या पहिल्या महिला आहे. उत्तर ध्रुवावर वैज्ञानिक संशोधन करणाऱ्यासुद्धा त्या पहिल्या महिला आहे. 1978मध्ये डिफेन्स सर्व्हिसेस टॉप कॉलेजात अभ्यासक्रम पूर्ण करणाऱ्यासुद्धा त्या पहिल्या महिला आहे. आणि हवाई मुख्यालयात महासंचालक वैद्यकीय सेवा करणाऱ्यासुद्धा त्या पहिल्या महिला आहे. 2002मध्ये एअर व्हाईस मार्शल म्हणजे 2 स्टार बँक म्हणून पदोन्नती मिळालेल्यासुद्धा त्या पहिल्या महिला आहे. आणि त्या भारतीय हवाई दलाच्या परम एअर मार्शल झाल्या. आणि पद्मा बंदोपाध्याय हे विमानचलन वैज्ञानिक तज्ज्ञ आहेत आता. आणि न्यूयॉर्क अकॅडमी ऑफ सायन्सचे सदस्यत्व त्यांच्याकडे आहे. तर अशा प्रकारे पुष्कळ कारकीर्द गाजवलेल्या पद्मा बंडोपाध्याय यांना पुष्कळ पुरस्कारसुद्धा मिळालेला आहे. विशिष्ट सेवा पदक पुरस्कार जानेवारी 1973, इंदिरा प्रियदर्शिनी पुरस्कार, अतिविशिष्ट सेवा पदक पुरस्कार 2002, परमविशिष्ट सेवा पदक 2006 आणि पद्मश्री पुरस्काराने 2020 साली त्या सन्मानित झालेले आहे. अशा प्रकारे ही आपली भारतीय पहिली महिलाची हवाई हवाई भारतीय पहिली महिलांची पदोन्नती मिळालेली पद्मा चट्टोपाध्याय यांची माहिती अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.